राजकारण माझा मार्ग नाही आणि मी त्यात येणार नाही. निवडणूक हा भावनेच्या आहारी जाऊन निर्णय घेण्याचा विषय नाही. त्यामुळे प्रत्येक लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार देण्याचा निर्णय 30 तारखेपर्यंत घेऊ. तत्पूर्वी गावोगावी जाऊन बैठका घेऊन आपल्या समाजाचा होकार आणि नकार याची टक्केवारी मला कळवा. umevari देताना इतर समाजाला देखील सोबत घ्यावे असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले. अंतरवाली सराटी गावात आयोजित केलेल्या बैठकीत मनोज जरांगे पाटील बोलत होते. मराठ्यांच्या एकजुटीमुळे 57 लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. कुणी म्हणतं सत्ताधारी पाठीशी आहे, कुणी म्हणतं विरोधक पाठीशी आहे, त्यामुळे आपण कुणाचीच बाजू घेणार नाही असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. आपल्या मागण्या राज्य सरकारकडे आहे, त्यामुळे विधानसभेचे गणित जुळवू असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले. मनोज जरांगे पाटील यांची भूमिका पाहता लोकसभेत नव्हे तर विधानसभेत देखील राजकीय मंडळीची डोकेदुखी वाढणार आहे असे दिसून येत आहे. येत्या 30 तारखेला मनोज जरांगे पाटील नेमका कोणता निर्णय घेतात हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.